नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. उद्या आहे अपरा एकादशी. या महिन्यामध्ये दोन एकादशी आलेल्या आहे. उद्या अर्थात दोन जूनला अपरा एकादशी आहे स्मार्त आणि तीन जूनला आहे भागवत एकादशी. तर यापैकी कोणत्या एकादशीचं व्रत कोणी करायचं हे संपूर्ण माहिती, त्याचबरोबर एकादशीच्या दिवशीची एक खूप जास्त महत्त्वपूर्ण सेवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर माझ्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ज्या महिन्यामध्ये दोन एकादशी येतात तर पहिल्या दिवशीची जी एकादशी असते त्याला स्मार्त एकादशी म्हणतात आणि दुसऱ्या दिवशीच्या एकादशीला भागवत एकादशी म्हणतात. तर या दोन्ही एकादशींपैकी भागवत एकादशी खूप महत्त्वपूर्ण मानली जाते. अर्थात जे व्यक्ती पांडुरंगाची भक्ती करतात ते भागवत एकादशीचं पालन करतात आणि जे महादेवाची भक्ती करतात ते अपरा एकादशी अर्थात स्मार्त एकादशी पहिल्या दिवशीची जी एकादशी आहे त्या एकादशीचं पालन करत असतात. तर भागवत एकादशी आहे तीन तारखेला अर्थात तीन जूनला सोमवारी आहे भागवत एकादशी. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी असतात, एक शुक्ल पक्षातील एकादशी आणि एक कृष्ण पक्षातील एकादशी. वर्षभरातल्या संपूर्ण एकादशी ज्या आहेत त्या भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असतात. या दिवशी आपण भगवान विष्णूंची सेवा आणि उपासना देखील करत असतो. बघा, ज्यांना शक्य आहे त्यांनी एकादशीचं व्रत हे आवर्जून करायला पाहिजे. एकादशीचं व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत असं देखील मानलं जातं. एकादशीचा उपवास हा संध्याकाळी न सोडता दुसऱ्या दिवशी अर्थात द्वादशीच्या दिवशी सोडायचा असतो. बघा, तीन तारखेला अर्थात तीन जूनला सोमवारी आहे भागवत एकादशी. या एकादशीचं पालन आपल्याला करायचं आहे. एकादशीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याला अभिषेक करायचा असतो. आपल्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा मग विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा अभिषेक आपल्याला या दिवशी करायचा असतो. तो तुम्ही पंचामृताने करू शकता, दुधाने करू शकता, पाण्याने करू शकता किंवा मग या दिवशी भगवान श्री विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करणे देखील खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. बघा, अभिषेक केल्याच्या नंतर भगवान विष्णूंना आपल्याकडे जर मूर्ती नसेल, भगवान श्री विष्णूंचा माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्या फोटोची देखील आपल्याला या दिवशी पूजा, पंचोपचार पूजा ही या दिवशी आपल्याला करायची असते. फोटोला किंवा मूर्तीला आपल्याला या दिवशी तुळशी पत्र जे असेल किंवा मग तुळशीच्या मंजुळा असतील त्या आपण या दिवशी अर्पण केल्या तर अतिशय उत्तम. पण एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचे असेल तर त्या त्या तुळशी किंवा ते तुळशीचे पानं आपण एकादशीच्या आदल्या दिवशी तोडलेले अतिशय उत्तम, कारण एकादशीच्या तु दिवशी तुळस कधीही तोडू नये. महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांनी कधीही तुळस तोडू नये. बघा, आपल्याला जर एकादशीच्या दिवशी हे पानं पाहिजे असतील सेवेसाठी किंवा पूजेसाठी तर ते आपण आदल्या दिवशी तोडून ठेवले तरीसुद्धा चालू शकतात. त्यानंतर एकादशीच्या दिवशीची सगळ्यात महत्त्वाची आणि खूप प्रभावशाली अशी ही सेवा ती म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करणे. संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करायला आपल्याला फक्त दीड तास एवढाच वेळ लागतो, पण हा ग्रंथ खूप जास्त प्रभावशाली आणि अतिशय दिव्य असा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पारायण गुरुमाऊली आपल्याला नेहमीच सांगत असतात आणि बरेच असे सेवेकरी आहेत ज्यांनी ज्यांनी या ग्रंथाचं पारायण केलेलं आहे त्यांना त्यांना खूप चांगले असे अनुभव हे नक्कीच आलेले आहेत. बघा, आपल्याला जर प्रखर पितृदोष असेल तर प्रखर पितृदोषावर संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करणे हे खूप रामबाण इलाज असं आपण म्हणू शकतो.
ज्यांना प्रखर पितृदोष आहे त्यांचे पितृदोष बरेच असे नाहीसे होतात, वास्तुदोष असेल ते नाहीसे होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी या एका पारायणामुळे नक्कीच येते. तुम्ही जर फक्त एक दिवस या ग्रंथाचं पारायण केलं तर त्याच दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी असल्याची जाणीव ही नक्कीच होते आणि घरामध्ये दिवसभर असं शांत असं वातावरण, जसं वातावरण मंदिरामध्ये असतं तसं वातावरण घरामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळते. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी या दिवशी संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण आवर्जून करायला पाहिजे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र जे आहे, व्यंकटेश स्तोत्र देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. आपण या दिवशी एका दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान देखील करू शकता किंवा मग अकरा वेळेस, सोळा वेळेस, एकशे आठ वेळेस व्यंकटेश स्तोत्र आपण या दिवशी आवर्जून वाचावं. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र जे आहे ते सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण आपण आपल्या घरामध्ये आवर्जून करायला पाहिजे. तसं तर ज्यांना शक्य आहे त्यांनी दररोज श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आपल्या घरामध्ये पठण करावं, पण आपल्याला जर दररोज शक्य नसेल तर फक्त असे काही महत्त्वपूर्ण दिवस असतात त्या दिवशी जर आपण असे विशेष स्तोत्र आणि मंत्रांचं पठण केलं तर त्यांचा आपल्याला फळ जे आहे ते कित्येक पटीनं मिळत असतं. बघा, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र जे आहे त्यामध्ये भगवान श्री विष्णूंच्या एक हजार आठ नावांचा उल्लेख केलेला आहे. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनामावली हे दोन्ही वेगवेगळे आहे. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रच आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे आणि श्री विष्णू सहस्त्रनामावली जी आहे तर नामावली म्हणून आपण तुळशीपत्र जे आहे या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना आवर्जून अर्पण करू शकता. आपण एक हजार आठ तुळशीपत्र अर्पण करू शकता, शंभर अर्पण करू शकता, अकरा अर्पण करू शकता. जेवढे जास्त तुळशीपत्र शक्य आहे तेवढे आपण या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करू शकता. अर्थात निसर्गाचा विचार करून आपल्याला हे तुळशीपत्र तोडायचे असतात. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक एकादशी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते. या दिवशी आपण श्री विठ्ठलाचं नामस्मरण करू शकता. भगवान विष्णूंचा जो मंत्र तुम्हाला येत असेल त्या मंत्राचं नामस्मरण आपण करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं नामस्मरण आपण करू शकता किंवा तुम्हाला कोणताही मंत्र किंवा स्तोत्र तुम्हाला येत नसेल तर रामकृष्ण हरी या मंत्राचं देखील आपण नामस्मरण आवर्जून करू शकता. एकादशीच्या दिवशीची अजून एक महत्त्वपूर्ण सेवा म्हणजे हरिपाठ घेणे. आपल्याला दररोज जरी आपल्या घरामध्ये हरिपाठ घेणे शक्य नसेल तरीसुद्धा एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये आवर्जून आपण हरिपाठाचं पठण हे नक्कीच करायला पाहिजे. एकादशी ही तिथी खूप महत्त्वपूर्ण मानली जाते. या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णूंची, श्री विठ्ठलाची पूजा अर्चा, सेवा आणि उपासना करू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सेवा देखील आपण या एकादशीच्या दिवशी आवर्जून करू शकता. एकादशीच्या दिवशी काही अशा गोष्टी आहेत ज्या आपण आवर्जून टाळायला पाहिजे. पहिलं तर आपण एकादशीच्या दिवशी मांसाहार कटाक्षाने टाळायला हवा. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी वांगी आणि तांदूळ देखील आपण खायला नकोय. बघा, तसं तर मी सांगेन की ज्यांना शक्य आहे त्यांनी एकादशीचं व्रत हे आवर्जून करायला पाहिजे, कारण एकादशी व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानलं जातं. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी हे खाण्यापिण्याचे काही नियम आहेत ते पाळले तर अतिशय उत्तम. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओमध्ये मी जेवढ्याही सेवा आणि उपाय सांगितलेले आहेत त्यापैकी जेवढ्या जास्त सेवा शक्य होतील तेवढ्या जास्त सेवा तुम्ही या दिवशी करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. आपण पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.